आज एक छान गोष्ट माझ्या लक्षात आली आणि तुमच्याबरोबर ती मला शेअर करायची आहे. ही अशी भरपूर अशी फुलं आहेत इथे आणि ही फुलं मी अशी जरा ह्या ग्लासात सजवण्यासाठी आणली होती. आणि जेव्हा मी हा सगळा बुके आणला, ही सगळी जेव्हा फुलं आणली आणि एकेका फुलांना कापून मी जेव्हा हे सगळं सजवत होते आणि हे सगळं करत असताना मला एक गोष्ट लक्षात आली की जरी ही सगळी फुलं दिसायला एकसारखी आहेत, म्हणजे ती सगळी एकाच कॅटेगरीतली फुलं वाटत आहेत, पण तरी पण ना प्रत्येक फूल हे वेगळं आहे. आणि मला प्रत्येक फूल वेगळं आहे आणि मग त्या प्रत्येकाची उंची वेगळी होती, त्याच्या प्रत्येक फुलाच्या देठाची उंची वेगळी होती आणि मग त्या उंचीप्रमाणे मला हव्या असलेल्या उंचीमध्ये त्यांना बसवण्यासाठी मला प्रत्येकाला एकाच वेळी कापता नाही यायला, प्रत्येक फुलाला मला वेगवेगळं घेऊन मला ते कापावं लागलं. तेव्हा मला लक्षात आलं की असं जर पाहिलं तर जर तुम्ही बघा, अशी बरीच झाडं जिथे आहेत आणि त्या झाडं ही सगळी एकाच भागात असली किंवा झाडं दिसायला एकसारखी असली तरीसुद्धा ही सगळी झाडं ना वेगवेगळी आहेत. मग आता ही फुलं वेगवेगळी आहेत, ही झाडं वेगवेगळी आहेत. आपण असं कधी म्हणतो का, अरे ए फूल तुझं हे असं कसं आहे, तुझ्याकडे कमी पाकळ्या आहेत, ते बघ दुसऱ्या फुलाकडे किती छान पाकळ्या आहेत, तुझ्या पाकळ्या अशा का, त्या फुलाच्या पाकळ्या बघ, तुझं देठ असं का? आपण झाडांना कधी म्हणतो, ए झाड तू असं कसं वाढलंयस, तुझी फांदी थोडी वाकडी झालेली आहे, ती बघ दुसऱ्या झाडाची फांदी किती सरळ आहे, किंवा तुझ्या फांदीवर एवढीच पानं का, तुझं खोड थोडं बाहेर आलंय बघ, तसंच फिनिशिंग नाहीये त्याला, असं आपण कधी म्हणतो का? नाही ना, असं आपण कधीच म्हणत नाही. याचा अर्थ काय की निसर्ग, आता ही फुलं आणि ही झाडं किंवा हा सगळा निसर्गाचा भाग आहे. मग जो निसर्गाचा भाग आहे त्याला आपण आहे तसं स्वीकारतो, त्याला आपण आहे तसं बघतो, त्यामध्ये आपण कमतरता शोधायला जात नाही, कारण तो निसर्गाचा भाग आहे. तो असं मॅनमेड पद्धतीने फिनिशिंग नसणार आहे, त्याच्या अस्ताव्यस्तपणामध्येच फिनिशिंग आहे, त्याच्या कमतरतेमध्ये, कमतरता आपण नाहीच म्हणू शकत, पण आपल्याला दिसणाऱ्या कमतरतेमध्येच एक छान सौंदर्य आहे, फिनिशिंग आहे. मग आपण निसर्गाचाच भाग असलेली लहान मुलं यांना प्रत्येक वेळी फिक्स का करायला जातो, त्यांना प्रत्येक वेळी आपण कम्पेअर का करतो इतरांशी, हा मात्र मला नेहमी प्रश्न असतो. पण मी ठरवलंय की जशी ही सगळी वेगवेगळी फुलं आपण आहे तशी स्वीकारतो, वेगवेगळी झाडं आपण आहे तशी स्वीकारतो, ते जसे आहेत तसं आपण त्यांना बघतो. मी ठरवलंय आजपासून ही प्रॅक्टिस करायची, प्रत्येक मूल जसं आहे तसं बघायची त्याला. तुम्ही पण तयार आहात का ही प्रॅक्टिस करायला?